शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, आता पेपरलाच बातमी आली. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपये आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी ज्या दिवसाची ज्या वेळेची वाट पाहिली होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता का आला नाही, याचे काय कारण आहे, का योजना बंद तर पडली नाही ना? तर या ठिकाणी आज अखेर मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः पेपरलाच बातमी या ठिकाणी दिली आहे. काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस साहेब, ही बातमी आता पेपरलाच्या ठिकाणी आली आहे. तर मग शेतकऱ्याला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण शेतकऱ्यांनी बऱ्याच दिवसापासून वाट पाहिली होती, प्रतीक्षा केली होती की नमोचे किती हजार रुपये मिळणार, हप्ता किती मिळणार, सातव्या हप्त्याची रक्कम आम्हाला किती मिळणार. आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः पेपरलाच बातमी दिली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता, पेपरलाच बातमी आली आहे की नेमकं पुढचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार, तर ते आता आपण पाहून घेऊया. अगदी एका मिनिटामध्ये जाणून घेऊया की नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती मिळणार व कधी मिळणार व अधिकृत तारीख आता काय ठरलेली आहे, ते अगदी माहिती एका मिनिटामध्ये बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेली आहे. चला तर ते पाहून घेऊया काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस, काय पेपरमध्ये माहिती दिलेली आहे. चला तर आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आता जास्त वेळ न लावता लगेच पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, आजपासून महाराष्ट्रामधील 36 जिल्ह्यांपैकी प्रमुख 16 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे, असे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज तशी माहिती खुद पेपरला दिली आहे. बघा, 2000 रुपये प्रमाणे जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये. 2 ऑगस्ट रोजी PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला 2000 रुपये मिळाला होता, परंतु आता त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांनो नमो शेतकरी योजनेचे पण पैसे तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे पैसे सोडायसाठी बघा मुंबईमध्ये आताच 5 मिनिटापूर्वी एक मोठी अशी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये दत्ताभाऊ भरणे पण या ठिकाणी उपलब्ध होते. एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांनी मिळून एक मोठी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आज तात्काळ निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. अधिकृत तारीख काय आहे हे देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, अधिकृत तारीख आज आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक अडचण आहे, हप्ता रक्कम आज सर्व जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात येणार नाही, फक्त आणि फक्त याच 16 जिल्ह्यामध्ये हप्ता रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आता ते कोणते असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, आज महाराष्ट्रामधील बघा 36 जिल्ह्यापैकी प्रमुख 16 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे.
याच 16 जिल्ह्यामध्ये 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. तर ते 16 जिल्हे कोणते आहे ते सुद्धा आता आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. आज, उद्या आणि परवा बघा, अशा या ठिकाणी 3 दिवसामध्ये सर्व निधी जमा करण्यात येईल असे सरकारने सांगितलं आहे. सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे, एकाच वेळी एकाच टायमिंगला जर एकूण 36 जिल्ह्यामध्ये वितरण केले तर बरीचशी अडचण येते. काही शेतकऱ्याला पैसे मिळतात तर काही शेतकऱ्याला मिळत नाही. त्याचमुळे आज मुख्यमंत्री साहेबांनी अधिकृत अशी तारीख जाहीर करून बघा आज फक्त 16 जिल्ह्यामध्ये वितरण करण्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो हो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बघा कालच तुमच्या खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता म्हणजे की 7वा हप्ता टोटल 2000 रुपये रक्कम अशी जमा करायची होती. परंतु बघा एक तांत्रिक अडचण आली होती. त्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नाही आणि बघा जे काय हप्ता सोडायचा होता तो पण या ठिकाणी रद्द झाला आहे. परंतु बघा काल जी काय तांत्रिक आली होती त्यामुळे या ठिकाणी आज कसल्याही प्रकारे तांत्रिक अडचण येणार नाही, कारण आज बँका या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो म्हणजे की बघा काल जी काय तांत्रिक अडचण आली होती तर या तांत्रिक अडचणीमध्ये असं काहीतरी झालं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आला नव्हता. परंतु आज अखेर बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. कारण बघा शेतकरी बांधवांनो, आज तर निधी जमा होणार, परंतु सर्व शेतकऱ्याला आजच निधी मिळेल असे शक्य होणार नाही. म्हणजे की आज काही शेतकऱ्याला निधी मिळणार आणि उद्या काही शेतकऱ्याला निधी मिळणार. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, वितरण झाल्या झाल्या पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम येत नाही, पण काही असे ठराविक शेतकरी असतात ज्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळते. तर मग शेतकरी बांधवांनो, आजच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. आता कोणते प्रमुख 16 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये बघा नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला PM किसान योजनेप्रमाणेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा जर तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता जमा झाला नसेल आणि तुमच्याकडून जर काही चूक झाली असेल, जर तुमचा आधार लिंक नसेल आणि तुम्ही जर ते दुरुस्त केले असेल तर आज तुम्हाला बघा नमोचे आणि PMचे असे दोन्ही पण हप्ते मिळणार आहेत. म्हणजे की बघा फक्त आज याच 16 पात्र जिल्ह्यांमध्ये बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. तुम्ही महत्त्वाची कामे केली असतील तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कामे न केल्यामुळे PMचा 20वा हप्ता त्यांना मिळाला नाही. ज्यांना PMचा हप्ता मिळाला नसेल त्यांच्या खात्यामध्ये आज दोन्ही पण हप्ते एकत्र मिळणार आहे. बघा आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक अट पण घालण्यात आलेली आहे सरकारच्या माध्यमातून. सर्वात पहिल्यांदा फार्मर ID card म्हणजे की शेतकरी ओळखपत्र तुम्हाला काढणे गरजेचे पाहिजे.
बघा, तुम्ही तुमच्या बँक खाते आधार कार्डशी जोडलेले पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये रक्कम येणार नाही. तसेच तुमचे आधार कार्डवरील नाव, बँक पासबुकवरील नाव जुळत आहे का हे नक्की एकदा तपासून घ्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांची नावे पण चुकलेली आहे, जन्मतारीख पण चुकलेली आहे, असे चालणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचे उत्पन्न जास्ती नसायला पाहिजे. तुमचे उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आतमध्येच असायला पाहिजे. जर तुमचे उत्पन्न यावर्षी वाढलेले असेल किंवा बघा तुमच्या या ठिकाणी घरामधील कोणताही एखादा सदस्य सरकारी नोकरीला लागलेला असेल तर या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे, आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. बघा, जर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळायची असेल तर काही महत्त्वाच्या अटी आहेत. म्हणजे की सर्वात प्रथम तुम्ही फार्मर ID card काढलेलं असावं, आधार लिंक असावं. बघा, तुमच्या घरामध्ये कोणताही सदस्य सरकारी नोकरीला लागलेला नसावा, असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे, हे पैसे कोणत्या बँकेमध्ये सर्वात अगोदर येणार आहे? तर चिंता करू नका. बघा, HDFC bank, ICICI bank, बघा शेतकरी बांधवांनो, आणि या ठिकाणी बघा IDFC bank, Kotak Mahindra bank, Punjab national bank, bank of India, bank of Maharashtra आणि केनरा बँक अशा प्रकारच्या सरकारी आणि खाजगी बँकांचा या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. परंतु आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणते ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर बघा, यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड जिल्हा, त्याचसोबत रत्नागिरी जिल्हा, बुलढाणा जिल्हा, बघा अमरावती, परभणी. बघा, जर तुम्ही परभणी जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. आता काही शेतकरी म्हणतात हप्ता रक्कम या ठिकाणी वितरित झाल्या झाल्या आमच्या खात्यामध्ये येईल का? तर बघा, काही शेतकऱ्यांच्या येणार आणि काही शेतकऱ्यांच्या उद्या खात्यामध्ये येणार. कारण की बघा, हप्ता रक्कम वितरित झाल्या झाल्या येत नाही, त्याला जवळपास 12 तरी तास या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यामध्ये लागतात. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, आता पुढील जिल्हा म्हणजे की बघा परभणी पाहिला, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. तसेच वर्धा, बुलढाणा, भंडारा, अहमदनगर बघा शेतकरी बांधवांनो आणि सोलापूर असे काही महत्त्वाचे जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. आणखीन शेतकरी बांधवांनो बघा, पुणे आणि जळगाव जिल्हा हे महत्त्वाचे असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार. तर मग आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सर्वात शेवटचा व्हिडिओचा पॉईंट असा आहे की बऱ्याच दिवसापासून अफवा ह्या सुटल्या होत्या, नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, ह्या महत्त्वाच्या अटी पूर्ण करा, तुम्हाला कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. पुढचा हप्ता कधी मिळणार, कधी मिळणार असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो काय प्रश्न होता त्याचे उत्तर आज शेतकऱ्याला मिळालं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आजचीच ही अधिकृत अशी तारीख आहे, आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार, परंतु शेतकऱ्याला तात्काळ निधी मिळणार नाही, कारण 12 तास लागतात बघा वितरण झाल्या झाल्या, त्यामुळे तुम्हाला 12 तास वाट बघायची आहे. बघा, आज रात्र जरी झाली आणि उद्याची सकाळ जरी झाली तरी पण तुमच्या खात्यामध्ये कधी पण हप्ता रक्कम मिळणार आहे असे सरकारने अधिकृतपणे सांगितलं आहे. कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.